ह.भ.प. शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham official.
Krishna जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है. कृष्ण जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है,
ऐसे श्री भगवान को
बारंबार प्रणाम है. ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है.
ओ ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है. ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है.
यशोदा जिनकी मैया है, नंद जुब पैया है.
यशोदा जिनकी मैया है, नंद जी का भैया है.
ऐसे लीला धाम को, ऐसे राधे श्याम को बारंबार प्रणाम है, बारंबार. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशम आलंदी वल्लभम. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला तो श्री गुणातीत एका. जयाचे निनामे चुके जन्म व्यथा. नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा. याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचुनी अनुनेने. किती वो शिकवाल मज वेळो वेळा, मितया गोवळा रतली. अनंत कृपा विभूषित परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरू तडिद्वित विनिंदित पीतांबरधारी अखिल कोटी ब्रह्मांड नायक कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम परात्पर परमात्म्याच्या सेवेकरता गायलेली गवळण अलंकापुर निवासी साधकांचे मायबाप, योगियांचे शिरोमणी, आळंदी घन श्री माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांची अत्यंत सुंदर गोड अशी चार चरणाची गवळण आजच्या या कीर्तनाकरता सादर केलेली आहे. या गवळणीच्या माध्यमातून श्री ज्ञानोबाराय वृंदावनामध्ये जीवन जगत असलेल्या ज्या गोपिका होत्या त्या गोपिकांच्या अंतकरणामधली जी भाव अवस्था झाली होती, भगवान परमात्म्यासाठी, कृष्ण परमात्म्यासाठी जो भाव त्या गोपिकाच्या अंतकरणामध्ये निर्माण झाला होता, त्या भावाचं वर्णन ज्ञानोबारायांनी या गवळणीच्या माध्यमातून केलंय. विठ्ठला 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 विठ्ठला. गायलेल्या गवळणीवर विवेचन करण्यापूर्वी अल्पशः परिहार देणं अगत्याचं आहे. गेल्या 46 वर्षापासून मौजे प्रेमदरा का प्रेमदरा, प्रेमदरा, प्रेमदरा चांगलं वाटते जरा. या सुंदर आणि गोड गावामध्ये गेल्या 46 वर्षापासून भगवान हनुमंतरायाच्या पवित्र प्रांगणामध्ये मोठ्या आनंदमय वातावरणामध्ये समस्त ग्रामस्थ मंडळी, सर्व कार्यकर्ते मंडळींच्या अथक आणि अनमोल सहकार्याने संपन्न होत असलेला भव्य आणि दिव्य स्वरूपातील हा अखंड हरिनाम सप्ताह याही वर्षी मोठ्या आनंदमय वातावरणामध्ये हा सोहळा श्रावण मासाच्या पुण्य पर्व काळावरती संपन्न होत असताना चालू वर्षाच्या उत्सवाची सांगता आज काल्याच्या कीर्तनानं होत आहे. आणि काल्याच्या कीर्तनासाठी आज या ठिकाणी या चालू असलेल्या यज्ञामध्ये पूर्णाहुती टाकण्याचं भाग्य मला प्राप्त झालंय. आणि ते भाग्य खऱ्या अर्थानं आपल्या या भागाचं वैभव भूषण आमचे परमस्नेही, ज्यांचं आणि आमचं अतिशय मित्रवत आणि बंधुवत प्रेम आहे, आपल्या या परिसराचं वैभव आहे. आणि महाराष्ट्रभर, महाराष्ट्रातला असा कीर्तनकार नसेल की ज्या कीर्तनकारासोबत त्यांचे जिव्हाळ्याचे आणि प्रेमाचे संबंध नाहीत. बऱ्याचदा लोक कीर्तनासाठी फोन करतात, कीर्तनाची सेवा घेण्यासाठी फोन करतात, पण कीर्तनाची सेवा संपन्न झाल्यानंतर पुन्हा फिरून त्या गावातल्या कार्यकर्त्यांचा चुकूनही, चुकून बी म्हणतो मी, जाणीवपूर्वक तर नाहीच, पण चुकूनही साधा फोन बी येत नाही पुन्हा. परंतु कीर्तन झाल्यानंतरही संपूर्ण वर्षभर कायमस्वरूपी जे रिलेशनमध्ये असतात, आणि अगदी प्रेम जपल्याशिवाय या गोष्टी होऊ शकत नाही. आणि या भागामध्ये पहिलीच आपल्याला विचार करायचा आहे देवाला मानणाऱ्या लोकांचा. देवाला मानणारे तीन वर्ग आहेत. मी सरळ सरळ सांगतो, जास्त किचकट सांगत नाही, ऐका. तीन प्रकारचे मानणारे लोक जे आहेत, तुम्ही आम्ही आपण सगळे देवाला मानणारे आहेत, पण आपल्यामध्ये तीन वर्ग आहेत. पहिला एक नंबरचा वर्ग तुम्हाला सांगतो. त्याला विचारा या जगात देव आहे का? तो म्हणतो हो आहे. मग आहे तर सांग कुठे आहे? तो म्हणतो देवळात आहे. पुन्हा आळंदीत आहे, पंढरीत आहे, काशीला आहे, अयोध्येला आहे, देहूत आहे. अशा विशिष्ट जाग्याचे ठिकाणाचे नाव तो सांगत असतो. बोर्ड दाखवून सांगतो या अमक्या अमक्या जागेवर आमचा देव आहे. म्हणजे जगात देव आहे का असा प्रश्न केल्यानंतर तो काही विशिष्ट ठिकाणाचे मंदिराचे नावं सांगतो, तीर्थक्षेत्राचे नावं सांगतो. हा एक वर्ग आहे बघा. आपण या नंबर 1च्या वर्गामध्ये आपण आहोत. म्हणायला फक्त नंबर 1चा वर्ग आहे हो, पण तसा 3 नंबरचा वर्ग आहे. लक्ष द्या बरं का. म्हणायला आपण सुरुवातीला घेतला म्हणून हा 1 नंबर आहे, पण हा तसा 3 नंबरचा वर्ग आहे. विठाला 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 विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला
पहिल्या नंबरचा वर्ग तुम्ही आम्ही मला वाटतं त्याच नंबरच्या वर्गामध्ये आहे. आपल्याला सुद्धा देव कुठं दिसतो? प्रत्येकाने आपल्या अंतकरणाला विचारा, आतून आवाज येईल आपल्याला देव कुठं दिसतो? देवळात. गावातला प्रत्येक माणूस हिंदू धर्माला मानणारा, देवाला मानणारा गावातला प्रत्येक माणूस सकाळी सकाळी स्नान झाल्याबरोबर मला सांगा पहिलं कुठं जातो? मारुतीरायाच्या मंदिराकडे येतो पहिला माणूस, आणि आलं की देवाच्या देवळात येऊन डोकं टेकवतो. जर तुम्हाला तुमच्या घरात देव दिसत असता तर तुम्ही मारुतीरायाच्या मंदिराकडे आले असते का? बोला ना, बोला ना, माझ्याकडे लक्ष द्या जरा. हा, नसते आले. कारण तुम्हाला देव फक्त कुठं दिसतोय? देवळात. म्हणून व्यवहारामध्ये एक मन पडलेली बघा, देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही. एक नंबरचा वर्ग आहे हा, देवळात देव मानणारा. आता जरा लक्ष देऊन ऐका. पण हे परमार्थ करून करून अवस्था अशी होते की नुसत्या देवळात देव नाही दिसत, त्याची जी देवाला बघण्याची जी मानसिकता आहे ती हळूहळू वाढायला लागते. बरं का सरपंच, जे माणूस कधीच देवधर्माकडे येत नाहीत, गळ्यात माळ घालीत नाहीत, परमार्थ करत नाहीत, त्यांच्यापेक्षा देवळात देव मानणारा वर्ग कधी बी चांगला, कधी चांगला आहे लक्षात घ्या. बऱ्याचदा काही काही गावामध्ये लोक भजन्यांना नावं ठेवतात.
तुमच्याकडे नसतील ठेवत, तुमचा भाग जरा सुधारित आहे, पण आमच्याकडे गाव नाही सापडणार तुम्हाला. गावागावात प्रत्येक गावामध्ये दोन दोन भजनी मंडळ झालेत, दोन दोन भजनी मंडळ. जसे राजकारणातले दोन पक्ष तसे भजनी मंडळात दोन दोन भजनी मंडळ. खाल्लाकडच्या आळीचे भजनी मंडळ वरलाकडच्या आळीला येत नाहीत आणि वरलाकडचे खाल्लाकडे जात नाहीत. ऐका बरं का, ही रियालिटी सांगतो तुम्हाला मी. या भजनी मंडळामध्ये त्यांच्यातली त्यांच्यात एकमेकात जमत नाही. मग भजनी मंडळामध्ये जर काही कुरबुरी सुरू झाल्या की मग गावातले काही नास्तिक लोक असतात, ज्यांनी कधी मंदिराचं तोंड बी बघितलेलं नसते, त्या गावातले कसे असे काही नास्तिक लोक म्हणतात, काय खरं या भजन्या लोकांचं, त्यांचे त्यांचं जमाना, भजन टाळं वाजून त्याचं जमाना, तर काय खरं यायचं भजन्याचं. पण भैया एक लक्षात घे, तू त्या भजनी लोकांना नावं ठेवतो ना, ते भांडणं करून का होईना भजन करतेत, पण एक लक्षात घे, त्या भजन करणाऱ्या लोकांच्या नखाची सुद्धा तू बरोबरी नाही करू शकत. ते भांडणं करून का होईना भजन जर करत असतील तर देवाला न मानणाऱ्या माणसापेक्षा ते लाख पटीने श्रेष्ठ आहे. एक पटीने नाही, लाख पटीने श्रेष्ठ आहेत ते. म्हणून नंबर 1चा वर्ग सांगितला, देवळात देव मानणारा. 2 नंबरचा वर्ग आहे सज्जन हो जगामध्ये, ऐका, त्याला विचारा जगात देव आहे का, तो म्हणतो हो जगात देव आहे. मग सांगा ना महाराज कुठे आहे तो? 2 नंबरचा वर्ग तो सांगतो जगात देव आहे, फक्त देवळातच आहे का? म्हणला नाही. मग तो सांगत असतो आमचा देव विठ्ठल जळी स्थळी
तळी भरला रिता ठाव नाही उरला, अर्जुन दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल.
बोल.
2 नंबरचा वर्ग आहे. गुरुजीसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा सगळ्यांनी, जोरदार. जरा सरळ बसा तुम्ही सगळे, टाईट बसा असं. हा, कीर्तनाला बसल्यासारखं बसा. हा, म्हणजे काय होते, जरा लक्ष देते माणूस. 1 नंबरचा वर्ग आपण पाहिला, देवळात देव मानणारा. काय होते बरं का, कितीही अट्टहास करून आणि कितीही कष्ट करून कीर्तन सांगितलं आणि ते जर गळी नाही उतरलं ना तर उपयोग होत नाही. जवळी नाही चित्त आणि काय मांडलेसे प्रेत. अंतकरणापर्यंत जर त्या अभंगाचा भाव नाही पोहोचला तर मग मजा येत नाही बघा. 2 नंबरचा वर्ग, पहिला तर पहिला आपण देवळात देव मानणारा. 2 नंबरचा वर्ग आहे, त्याला विचारा जगात देव कुठे आहे, तो सांगतो फक्त देवळात नाही. विठ्ठल जळी स्थळी भरला हो रिता ठाव नाही उरला, आजी म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. जळामध्ये, स्थळामध्ये, कष्टामध्ये, दगडामध्ये, पाषाणामध्ये सगळीकडे भरलेला आहे तो. तो देव 2 नंबरचा वर्ग आहे, त्याला विचारा, तो म्हणतो अशी जगात वस्तू नाही, जगात अशी वस्तू नाही ज्या वस्तूमध्ये देव नाही. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, सर्वा घटी राम देहा देही एक,
सर्व घटी राम देहा देही एक, सर्व घटी राम देहा देही एक, सर्व घटी राम देहा देही एक.
सूर्यप्रकाश सहस्ररश्मी,
सूर्यप्रकाश
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
सर्वा घटी राम देहा देही एक. तो राम, तो परमात्मा, तो देव, तो ईश्वर. ज्ञानोबाराय म्हणतात सगळ्यांच्या घटाघटामध्ये, घट घट में है राम रमैया. एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में लेटा, एक राम का सभी पसारा, एक राम है सबसे न्यारा. तो परमात्मा जगातल्या प्रत्येक वस्तूत आहे असं पाहणारा 2 नंबरचा वर्ग आहे. मला वाटतं हा वर्ग आहे ना आपल्यापेक्षा जरा पुढचा आहे, परमार्थात पुढे गेलेला वर्ग आहे, संतांचा वर्ग आहे. शांती ब्रह्म एकनाथ महाराज ज्या वेळेला आपल्याला माहिती उदाहरण ऐका, ज्या वेळेला नाथ महाराज काशीचं पाणी रामेश्वराला घेऊन चालले होते आणि रस्त्यानं जात असताना उन्हाळ्याचे दिवस होते आणि गंगेच्या वाळवंटामध्ये तडफडणारं गाढव, पैठणमध्ये गोदावरीच्या वाळवंटामध्ये एक तडफडणारं गाढव नाथ महाराजांना दिसलं. लक्ष इकडे द्या. आणि त्या गाढवाकडं नाथ महाराजांनी पाहिल्याबरोबर सज्जन हो, त्या गाढवाकडं पाहून नाथ महाराजांच्या अंतकरणामध्ये दया निर्माण झाली. दादा नंतर बांधा, बसा, ठेवून द्यायचं. विठाला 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 हा
विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
नाथ महाराजांनी सज्जन हो त्या गाढवाकडे पाहिलं, तहानेनं व्याकुळ झालेलं गाढव हात पाय खोडत होत. नाथांनी विचार केला. नाथ महाराज म्हणले, अरे ज्या रामेश्वराला पाणी घेऊन जायचं हे काशीचं पाणी, आणि तो रामेश्वर जर इथंच तडपडताना दिसतोय, पुढे जाऊन काय फायदा. नाथ महाराज मागं वळाले आणि त्या गाढवाच्या तोंडामध्ये आपल्या कमंडलूतलं पाणी टाकू लागले. नाथ महाराज ज्या वेळेला त्या गाढवाच्या तोंडामध्ये कमंडलूतलं पाणी टाकतायत त्यावेळेला त्यांच्यासोबत काही साधू लोक, संन्यासी लोक होते. ते साधू संन्यासी म्हणू लागले, अरे ये एकनाथ तो पागल हो गया है, जो पानी भगवान रामेश्वर पे चढ़ाना था वो पानी तो आज इसने इस गधे को पिला दिया.
नाथ महाराजांनी हात जोडले आणि सांगितलं, बाबांनो, ज्या रामेश्वराला हे पाणी घेऊन जायचं होतं तो रामेश्वर मला इथंच भेटला. या गाढवामध्येच मला रामेश्वराचं दर्शन झालंय. मला पुढं जाण्याची गरज राहिली नाही, तुम्ही जाऊ शकता. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना गाढवामध्ये देवाचं दर्शन होतंय. आपल्याला माहिती आहे, नामदेवरायांना कुत्र्यामध्ये देवाचं दर्शन झालं. माझा सांगण्याचा भाव एवढा आहे की आपली नजर जर तशी पॉवरफुल झाली ना, तर जगामध्ये सज्जन हो, जगातल्या प्रत्येक वस्तूमध्ये आपल्याला देव दिसत. झाडात बी दिसल, दगडात बी दिसल, लाकडात बी तो दिसल, सगळीकडे आपल्याला तो दिसल. 2 नंबरचा वर्ग आहे सज्जन हो, देवाला पाहणारा. ऐका, आणि आता शेवटचा वर्ग तुम्हाला सांगतो, 3 नंबरचा. हा जो वर्ग आहे तो सगळ्यात वर गेलेला आहे, विचारानं उंची गाठलेला वर्ग आहे सज्जन हो. हा पहिला वर्ग आपण पाहिला कोणचा? बोला बोला, देवळात देव बघणारा, क्या बात आहे. 2 नंबरचा वर्ग आपण पाहिला, जगातल्या प्रत्येक वस्तूत देव पाहणारा, म्हणजे जगात देव पाहणारा दोन नंबरचा वर्ग. आणि 3 नंबरचा वर्ग आहे तो वर्ग असा आहे सज्जन हो, तो जगात देव आहे असं नाही म्हणत. त्याला विचारा, तो म्हणतो जगात देव नाही. शब्दाकडे ध्यान द्या, जगात देव नाही, जगच जगच देव आहे. विठाला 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 विष्णुमय जग
वैष्णवाचा विष्णुमय जग विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म. भेदा भेद भ्रम अमर, भेदा भेद भ्रम अमर, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म.
3 नंबरचा जो वर्ग आहे ना सज्जन हो, त्यांना जगात देव दिसत नाही, जगच देव आहे. त्यांच्या नजरेनं जगच देव आहे. आपण जर या खांबाकडे पाहिलं तर आपल्याला खांब दिसन. इकडं लक्ष द्या, आपण खांबाकडे पाहिलं तर आपल्याला खांब दिसतो, दगडाकडे पाहिलं तर आपल्याला दगड दिसतो. पण त्यांची नजर अशी झालेली आहे, त्यांना विचारा, ते म्हणतात जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप. तुम्हाला एक सांगू का सज्जन हो, गळ्यात माळ घालायची, कपाळाला तिलक लावायचा, माळ घेऊन देवाच्या नावाचं भजन करायचे, जप करायचा, परमार्थ करायचा, कीर्तन भजन करायचे, हे कुठपर्यंत माहितीये? हे तोपर्यंत करायचे जोपर्यंत हा 3 नंबरचा भाव आपल्या अंतकरणात येत नाही तोपर्यंत. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचं हे प्रमाण ध्यानात ठेवायचं. कोणतं? जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप. डोळ्यानं ज्या ज्या वस्तूकडे आपण पाहू त्या त्या वस्तूमध्ये जर आपल्याला देव दिसायला लागला, ऐका, तर मग शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात पुढं, पूजा ध्यान जप त्यासी नाही. त्यानं पूजा केली काय नाही केली काय, त्याने कपाळाला गंध लावला काय नाही लावला काय, त्याने गळ्यात माळ घातली काय नाही घातली काय, सगळ्या गोष्टी माफ आहेत त्याला. कुणाला? तुम्हाला मला नाही, त्याला माफ आहेत ज्याला सगळीकडं देव दिसतो. तितका विश्वास पाहिजे. आपल्याला माहिती आहे प्रसंग विचारलाय बापाने, ए सारखं रात्रंदिवस ज्या देवाचं नाव घेतोस, कुठं आहे तो तुझा देव? तो म्हणला कुठं नाही आमचा देव, सगळीकडे आहे. तो म्हणला ह्या खांबामध्ये? म्हणे हो याच्यात बी आहे. विश्वास किती बघा पॉवरफुल. या खांबात आहे का म्हणे, सिमेंटाच्या खांबामध्ये? म्हणे हो याच्यात बी आहे माझा देव. विश्वास पाहिजे बरं तेवढा, असा दिसला पाहिजे, असा खांबा नाही दिसला पाहिजे, देवच दिसला पाहिजे. या खांबात देव आहे तुझा. आणि जी लाथ मारली बापानं, बापानं लाथ मारल्या बरोबर स्तंभी नारायण प्रगटला, खांबातून देव प्रगट झाले सज्जन हो.
नारायण प्रगटला.
आठवलं का तुम्हाला इतिहास? बापन पोरगान देवन आठवलं का तुम्हाला? कोण? नरसिंह भगवान. हा, आणि बापाला दाखवून दिलं देव काय चीज आहे. हा?
नखानं पोटाचे आतडे फाडले सज्जन हो, टरा टरा फाडला, उभाच फाडला. विश्वास पाहिजे सज्जन हो, तितका सगळीकडे तोच दिसला पाहिजे. ऐका आता, आपण आता आपल्या मेन स्टेशनवर आलो, म्हणजे थोडक्यात आपण आता बस स्टँडवर आलो. आपल्याला ज्या गावाला जायचंय ती गाडी बी येऊन आता थांबली आहे, आता फक्त बसायचं बाकी आहे. म्हणजे हे तीन वर्ग मी तुम्हाला सांगितले ना, पहिला देवळात देव म्हणणारा, दुसरा जगातल्या वस्तूत देव म्हणणारा आणि तिसरा जगातच देव म्हणणारा. मग त्याला जगातली जेवढ्या काही सुंदर वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तूमध्ये त्याला देवच दिसतो, दुसरं काही दिसत नाही. सुंदरता दिसली की देव आहे असं वाटतं. जिधर देखता हूं उधर तुम ही तुम हो, न जाने मगर किन ख्यालों में तुम हो. तुम्हें देख कर ये ख्याल आ रहा है कि जैसे फरिश्ता कोई सो रहा है. काही लोक म्हणतात, महाराज तुमच्यासारखे लाखो कीर्तनकार लोक सांगतात या जगात देव आहे, जगात देव आहे, जर जगात देव आहे तर तो दिसत कसा नाही? दिसायला पाहिजे ना कधीतरी, कुणीतरी म्हणायला पाहिजे हो आम्ही पाहिलंय त्या देवाला, कुणीतरी म्हणावं ना, कसा दिसत नाही तो देव. ऐका महाराज, कोण म्हणतं तो दिसत नाही? बघण्यासाठी नजर शुद्ध पाहिजे, नजर पवित्र पाहिजे, पतिव्रता स्त्रीसारखी नजर पाहिजे. जसं एखादी पतिव्रता स्त्री आपल्या पतीशिवाय दुसरं कुणालाच भाव देत नाही ना, तितकी इमानदार नजर पाहिजे आपली. देवाशिवाय दुसरं काहीच दिसू नये, काहीच बघू नये, मग देव दिसतो बघा. कोण म्हणतं दिसत नाही? दिसतो तो परमात्मा. तशी एकदा नजर पवित्र झाली, ज्ञानोबाराय म्हणतात कावीळ झालेल्या कावीळग्रस्त माणसाला संध्याकाळच्या वेळेला जर त्याने आभाळाकडे पाहिलं तर कावीळवाल्या माणसाला आभाळातल्या चंद्र आणि आभाळातल्या चांदण्या, पांढऱ्या शुभ्र चंद्र आणि पांढऱ्या शुभ्र चांदण्या त्याला कशा दिसतात हो? कशा? हिरव्या गार पिवळ्या दिसतात. का पिवळ्या दिसतात त्याला? चांदण्या पिवळ्या नाहीत, चंद्र पिवळा नाही, पांढऱ्याच आहेत. फक्त बघणाराच्या नजरेत बदल झालाय. बघणाराची नजर शुद्ध झाली की मग जेथे देखे तेथे तुझेच पाऊले.